महाराष्ट्रातल्या जवळजवळ सर्वच जिल्ह्यातील कुरेशी समाजानं एकत्र येत जनावरांच्या खरेदी विक्रीवर बेमुदत बहिष्कार टाकलाय. सदर निर्णयाचा परिणाम लोणी येथील जनावरांच्या बाजारातही पाहायला मिळाला. बऱ्याच शेतकऱ्यांची जनावरं विकली न गेल्यानं त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागला आहे. जिल्ह्यातील विविध तालुक्यातून गाड्या भाडोत्री करून शेतकऱ्यांनी जनावरं येथील बाजारात विकण्यासाठी आणली, परंतु जनावरं विकली न गेल्यानं पुन्हा परतीचं भाडं शेतकऱ्यांना द्यावं लागतंय. बऱ्याचशा गायांची वासरं मोकाट बाजारात पडलेली दिसून आली. काही शेतकऱ्यांना बाजारातच गायांचे दूध काढावे लागले. मंगळवारपासून काही शेतकरी व्यापारी आपली जनावरं विकण्यासाठी घेऊन आले होते. पशुधन व्यवसायावर बऱ्याच शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची आर्थिक उलाढाल अवलंबून असते, ती मात्र कोलमडताना दिसून येत आहे. कथित स्वयंघोषित गोरक्षकांच्या जाचाला शेतकऱ्यांसह खाटीक समाजाला सामोरं जावं लागत आहे. पशुधनाची विक्री न झाल्यास आगामी काळात भूमिहीन आणि अल्पभूधारक तसेच दुग्ध व्यवसायावर आपला प्रपंच चालवणाऱ्या शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ येईल, अशी भावना शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. खरेदी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या काही कुरेशी समाजाच्या लोकांवर जे खोटे गुन्हे दाखल झाले त्याचा बोजा देखील कुरेशी समाजाला सहन करावा लागणार आहे. ट्रान्सपोर्टवर देखील याचा परिणाम जाणवणार असून शासनानं सदर बाबतीत ठोस भूमिका घ्यावी अशी अपेक्षा शेतकरी तथा व्यापारी आणि कुरेशी समाज व्यक्त करीत आहे. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नाव तन्मय कैलास राऊत. मी बेलापूरहून आलो. सकाळपासून आलो. अ, कारवडी काय विकाना आणि म्हणजे बाजार काय म्हणजे अ, शासनाने भाडं दोन हजार रुपये लागले.
भाडं आता परत परत न्यायला परत दोन हजार भाडं.
हा, परत नाही नाही विकल्या तर मागं घेऊन जाणार.
परत दोन हजार, पहिले दोन आणि हे दोन, चार हजार रुपये भाडं आता त्यांना घालायला लागू राहिले खिशातून.
दोन हजार चार हजार रुपये.
आता याची शासनाने दखल घ्यावी, याचं काहीतरी निर्णय लावावा. आमच्या कारवडी इकाना आता उपासमारी चालू झाली. आता या इकून आम्ही दवाखान्यात पैसे भरणार होतो, आता तर आमच्याकडे पैसे नाही राहिले.
खर्च परत जायचं यायचं खर्च परत आहे की नाही?
हा, आता याचा खर्च कोण द्यावा?
खर्च जायचं यायचं परत आहे की नाही? हो, आता याला कोण घेणार आहे सांगा ना तुम्ही. तुम्ही किती वाजता आले सकाळी? सकाळी सहाला आलेलो आहे. सहा वाजल्यापासून उभा आहे, अजून गिरेक नाही दिला.
हम्म.
काय सांगू आता? अहो, इथं म्हणतात का त्या ही ही म्हणजे जी.
किरण होले, नमस्कार.
हम्म.
हे आम्ही कालच्या इथं मुक्कामाला आलोय, अजून एक गाय ऐकायला तयार नाही आमची.
कुठून आले तुम्ही?
आम्ही श्रीरामपूरहून आलोय.
किती भाडं खर्च करून आले?
आता आमच्याकडे कमीत कमी अठरा एकोणीस गाय धरा हप्त्याला, अजून बोनी बी नाही आमच्या आज.
अच्छा.
तर याच्यावर काहीतरी शासनाने निर्णय घ्या.
भारतांना साळवे, राहणार दाट बुद्रुक, राहतो राहता तालुका, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. अहो, आमच्या गायांना कुणी कुत्रं विचारी नाही.
कधी आले तुम्ही इथं?
अं, कालपासून येले आम्ही उपाशी पोटी इथं बसेल.
किती भाडं खर्च केलं काय?
आम्ही जवळजवळ हजार एक रुपये आमचे गेले असून दाडमधून आलो.
चारा पाणी,
चारा पाणी भरपूर खर्च झालेला आहे.
त्यांचं जेवण पाणी.
जेवण पाणी आम्हाला आहे ना भरपूर खर्च होतो. इथं गायांना कोणीच किंमत. आणि काय होतं, लय बे- बजरंग दलवाले आहे ना, त्यांनी इतकी तकलीफ दिली. मागच्याच हप्त्यात आहे ना पंधरा वीस गोरे आहे का इथं सोडून गेले व्यापारी.
चुकीचं भावना आहे बरं का. आता व्यापारीची काय त्याच्यात चूक नाही बरं का, पण हे नको आहे वाढायला. हं? ते गोरे कसे काय ना हजार पाचशेला विकायचे, शेतकऱ्याचेच होते ना. ना आता कोणीच घ्यायला कबूल नाही. आमच्या गाय कोणी आता एवढी भारी गाय मी आणली, हिला कोणी विचारेल? मी काय करू ना आता? मी मला दीड एकर क्षेत्र आहे, मी फाशी घेऊ का काय करू तुम्ही सांगा.
बाजारपेठेमध्ये आणलेली आहे.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही पाथऱ्यावरून आलोय. दीड हजार रुपये भाडं खर्चून तर गाय काय विकायला तयार नाहीये. तर बाजार इतके पडलेले आहे, तर शासनाने याच्यावर काही दखल घ्यावी एवढंच आमचं म्हणणं आहे.
काय झालं?
घरून आणली नाही कोणी घेतली, चालवली घरी.
कुठून आला तुम्ही?
आम्ही खेड राजगुरुनगर.
किती भाडं खर्च झालं?
भाडं चार हजार रुपये.
आता पुन्हा चार हजार रुपये खर्च.
नाही, ते येऊन जाऊ.
येऊन जाऊन चार हजार रुपये.
हां.
आता परत घेऊन चालले?
हां.
कुठून आले बाबा तुम्ही?
राजगुरुनगर.
किती भाडं करे?
साडेतीन हजार.
बरं, काय झालं, गाय विकली का नाही?
नाही विकत, मागत नाही कोणी.
परत परत घेऊन चालले?
परत घेऊन चाललो.
काय शासनाला काही तुमची मागणी?
मागणी काय नाही, आता काय बाजारही नाही, त्याच्यामुळं कोणी घेत नाही, काय नाही त्यामुळं. आणि अडचण प्रॉब्लेम येतो पैशाचा, कुठं वैरण गाडीचा प्रॉब्लेम आणि अनेक गोष्टी अडचणीच्या येतात ना. हां, त्याच्यामुळे ते भाई.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, लोणी.